श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण ही खगोलीय घटना आहे आणि ती नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानली जाते. असे मानले जाते की ग्रहण वेगवेगळ्या राशींच्या लोकांना प्रभावित करते. सूर्यग्रहण नेहमी अमावस्या तिथीला होते आणि यावेळी विशेष मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो. दोन हजार पंचवीसचे पहिले सूर्यग्रहण चैत्र अमावस्या एकोणतीस मार्च रोजी होणार आहे. ते दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा वाजून चौदा मिनिटांनी संपेल. हे ग्रहण मीन आणि उत्तरा भाद्रपद नक्षत्रात होईल. या दिवशी सूर्य, राहू, शुक्र, बुध आणि चंद्र हे सर्व मीन राशीत असतील. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सुतक काळ वैध मानला जाणार नाही. दोन हजार पंचवीसचे दुसरे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर रोजी आंशिक सूर्यग्रहण म्हणून होणार आहे, जे ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, पॅसिफिक महासागर आणि अटलांटिक महासागरात दिसेल. सुतक कालावधी सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सुरू होतो. सुतक कालावधी अशुभ मानला जातो, म्हणून पूजा, धार्मिक विधी आणि शुभ कार्ये टाळली जातात. या काळात मंदिरे बंद राहतात आणि स्वयंपाक करणे किंवा खाणे देखील टाळले जाते. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण होते आणि आपल्या ग्रहावर सावली पडते. हे संरेखन केवळ नवीन चंद्राच्या टप्प्यात होते, ज्यामुळे आकाश पाहणाऱ्यासाठी एक आकर्षक घटना बनते. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.